भाई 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 केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात सोलापुरातील भीमसैनिक आक्रमक सोलापूर मधील डी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात केलं प्रतिकात्मक तिरडी आंदोलन अमित शहा यांची प्रतिकात्मक तिरडी काढून केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली तिर्डी आंदोलनानंतर तिरडीची विटंबना करत भीम सैनिकांनी अमित शाह यांची प्रतिमा तोडून जोरदार निषेध व्यक्त केला अमित शाह यांनी माफी मागितली नाही तर अमित शहा यांना सोलापूरात पाय ठेवू देणार नाही असा इशाराही आंबेडकरी कार्यकर्त्यांनी यावेळी दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहाने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबा बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे ते लोकांनी नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आम्ही शहासारखा माणूस तर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे देवाच्या आणि बाबासाहेबांची तुलना बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत आमचा बाप आमची अस्मिता आमचं धै आमचं सर्व काही बाबासाहेब आहे आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या तो पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या आम्ही कदापि सण करणार नाही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे अमित शहा तू कधी पण सोलापुरात आला तर तुझ्या तुली तुझा, तुझा तुझी जागा दाखवल्याशिवाय अटी पीचा शांत बसणार नाही अभिम सैनिक शांत बसणार नाही केलो होता बाबासाहेब बद्दल त्याच्याबद्दल त्याची लायकीही नाही बाबासाहेबांबद्दल बोलण्याची आरोपी तडीपार असणारा व्यक्ती तो आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे त्याला सोलापूर जिल्ह्यात त्यांनी याच्या चादुराचा दहा दहा विचार केला पाहिजे सोलापूरचे भीम सैनिक त्याला इथं इथं सोलापूरात जिल्हा पाऊल ठेवू देणार होती एवढे त्यांनी दक्षता घ्यावा आणि भाजपच्या लोकांनी जे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते आमचे भीमसैनिक काय दलाल त्या पण लोकांनी बाबासाहेबांच थोडं बाबासाहेब आज तुम्ही इथं पोचलेला आहोत त्यांच्या मांडला मांडला तुम्ही बसू नका हे वेळ नाही आणि ही आताच आपल्याला सर्वांनी एकत्र दलितलं समाजाने सर्वांनी एकत्र याची वेळ आहे आता नाही आमील की नाही तो कमी नाही एवढं लक्षात घ्याव आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही भाजपच्या लोकांनी जर कोणतर बोलत असेल अरेच आहे हापचेडीच्या लोकांनी विचार करून आणि पुढील वक्तव्य करावे जय